आपले इंजिनियर सध्या काय करतात? ट्रॅफिकमधून जगले वाचले तर अमेरिकेसाठी येड्यागत काम करतात. वेळ मिळालाच तर बायकोला घेऊन पिक्चर बघायला जातात आणि मोकळ्या वेळेत चौकात लावलेले टू बीएचकेचं कोडं सोडवतात. पुण्यातले सॉफ्टवेअर इंजिनियर सध्या काहीही करू शकतात इतका कॉन्फिडन्स आम्हाला पण आहे. पण एकोणिसाव्या वर्षी हे मुलं काय करत असतील? तर नुकतंच त्यांनी टोले पाटीलपासून ठाकूर शिंदे कॉलेजात ॲडमिशन घेऊन कॉम्प्युटर शिकण्यास सुरुवात केलेली. कॉम्प्युटर फक्त गेमपुरता किंवा ऑर्कुट पाहण्याकरता होतं. तेव्हा सी, सी पी पी आणि जावा, पायथॉन असं काहींच्या काही पोरांनी शिकलं. अंदाजे वयाच्या अठराव्या एकोणिसाव्या वर्षात त्यांनी पहिल्यांदा सी शिकली असावी. या सीचा वापर करून त्यांनी पहिल्यांदाच स्वहस्ते कॉम्प्युटरवर झाड निर्माण केलं असावं, पिरॅमिड बांधलं असावं, नाहीतर गाडी काढून इकडून तिकडे पळवली असेल. काय तो आनंद असायचा. असो, तर या आनंदाला डिप्रेशनमध्ये घेऊन जाणारी ही स्टोरी. याच वयात एका मुलाने जगभरातल्या तब्बल सत्तावीस बँकांना अस्मान दाखवलं होतं. जगभरातले सव्वीस देश, सत्तावीस मोठमोठ्या बँका आणि एफ बी आयपासून छोट्या मोठ्या देशातील गुप्तचर संघटना त्याच्या मागावर होत्या. फ्रँक ज्युनियर ॲबेग्नेल असं त्याचं नाव. वयाच्या पंधराव्या वर्षी त्यानं आयुष्यातलं पहिलं कांड केलं. झालं असं की त्याच्या वडिलांनी त्याला क्रेडिट कार्ड दिलं. त्या क्रेडिट कार्डचा वापर करून त्यानं स्वतःच्या वडिलांना साडेतीन हजारांचा डबरा खोदला. वडिलांवरतीच पहिला प्रयोग यशस्वी झाल्यावरती आता मागं बघायचं नाही हे त्यानं मनोमन ठरवलं. त्या काळात त्यानं काय केलं तर कुठल्याही कंपनीचं पगार बिल चोरून कोणाच्या अकाउंटवर किती जमा होतात याची नोंद ठेवण्यास सुरुवात केली. तिथं असा झोलझाल सुरू केला की कंपनीचा पगार कर्मचाऱ्यांच्या खिशात न जाता थेट त्याच्या अकाउंटवर जमा होऊ लागला. पैसा जमा झाला की हा तो ते पैसे दुसरीकडून लांबवून पसार व्हायचा. दिसायला तो चिकणा होता. फायदा कसा उठवायचा म्हणूनच तो पायलटचा ड्रेस घालू लागला. मोठमोठ्या हॉटेलमध्ये जायचा. लोक त्याला पायलट मानू लागले. खोटी कागदपत्रे दाखवून वेगवेगळ्या देशात जायचा आणि तिथं बँकांमध्ये कांड घडवून आणायचा. ते झालं की पुन्हा दुसऱ्या देशात. पायलट म्हणून बोर झाल्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरकी करू लागला.
तात्पुरतं कामचलाऊ शिकवून घेणं हा त्याचा हातखंडा होताच. तिथं देखील बोर झाल्यानंतर तो वकील झाला, तोही हॉवर्ड विद्यापीठातून. म्हणजे तशी खोटी कागदपत्र त्याच्याकडे होतीच, पण त्यानं वकिलाची सनद मात्र प्रामाणिकपणे घेतली होती. अगदी परीक्षेला अभ्यास करून पास होऊन त्यानं वकिलाची सनद मिळवली. जगभर त्याचे कांड चालूच होते. पण एक दिवस तो एफ बी आयच्या हाताला लागलाच. त्याचं कारण ठरलं ती त्याची प्रेयसी. प्रेमात दिलेला धोका लई वाईट. त्या पोरगीनं त्याला पकडून दिलं म्हणजे दिलं. कोर्टाने त्याला शिक्षा दिली ती फक्त बारा वर्षाची. त्याचं कारण म्हणजे त्यानं त्याच्यासमोर एफ बी आयसाठी काम करण्याची ऑफर देण्यात आली होती. त्याला सांगण्यात आलं की जगभरात फसवणूक कशी केली जाते, कशी केली जाऊ शकते याबद्दल तू एफ बी आयला सांगायचा, चोराचा माग काढून द्यायचा. त्यानं ते कबूल केलं. मग त्याच्याकडे मोठमोठ्या बँका देखील येऊ लागल्या. तो बँकांना देखील फसवणुकीपासून वाचण्याचे उपाय सांगू लागला. मार्केटमध्ये आलेल्या नव्या ट्रिक समजावून सांगू लागला. सध्या त्याची लोकांना फ्रॉडपासून वाचण्याची कंपनी आहे. जगभरात तो सुप्रसिद्ध आहे आणि त्याचं एकंदरीत कष्टाच्या जोरावर जो पैशाच्या जोरावर जोरात चाललाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा भेटू डी एस डी वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.